नमस्कार. समाजामध्ये स्त्रियांना समानता दिली जाते या संदर्भात वेगवेगळ्या कायद्याची बांधणी होत आहे, परंतु एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना सुद्धा समाजाची मानसिकता बदललेली दिसत नाही. ही मानसिकता कशामुळे अशी आहे आणि ती कशी बदलेल याबद्दल मानसशास्त्रज्ञ आपल्यासोबत आहेत सुवर्णा कोठावदे मॅडम. सुवर्णा कोठावदे मॅडम मानसशास्त्रावरून समुपदेशनाचं काम वेगवेगळ्या ठिकाणी करत असतात. या संदर्भात आपण त्यांच्यासोबत आज चर्चा करणार आहे. मॅडम, स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, thank you so much तुम्ही आम्हाला इथे बोलवल्याबद्दल आणि इथे ही संधी दिल्याबद्दल.
आपण मानसशास्त्रज्ञ आहात.
बरोबर.
माणसाची मानसिकता जी आहे ती मानसिकता कशी तयार होते?
ओके. माणसाची मानसिकता जी आहे की आपण ज्या घरात जन्माला येतो आधी, त्यानंतर तिथलं जे काही आपलं वातावरण असतं त्याला बिलीफ सिस्टम म्हणतात आणि त्या वातावरणातनं, त्या संस्कारातनं आपली मानसिकता तयार होत असते. जसे आपल्या घरात मोठे वागत असतात, आपण ज्या लोकांमध्ये राहतो, ज्या सराउंडिंगमध्ये आपण राहतो, त्यानुसार आपली मानसिकता तयार होत असते.
समाजामध्ये आज अनेक प्रवृत्तीची माणसे आपल्याला पाहायला मिळतात. आज स्त्रियांना समानतेचा दर्जा दिला जातो असंही पाहायला मिळतं. न्यायव्यवस्थेमध्ये जर आत्ता आपण विचार केला तर कौटुंबिक हिंसाचार या विषयाच्या जे केसेस आहेत नाईन्टी नाईन पर्सेंट तेच विषय तुम्हाला पाहायला मिळतील.
अगदी बरोबर.
ज्यावेळेस एखाद्या पती पत्नीचा वाद न्यायव्यवस्थेपर्यंत कोर्टापर्यंत जातो त्यावेळेस त्यांची मानसिकता जी तिथपर्यंत जाण्याची कशामुळे बनते?
ओके. पती पत्नीतले जे काही वादविवाद असतात, पहिले आधी जेव्हा लग्न होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक तर तुमचं लव्ह मॅरेज आहे का आणि दुसरं तुमचं अरेंज मॅरेज आहे का. अरेंज मॅरेजमध्ये आपले जे घरातली मोठे लोक असतात तर ते सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात आणि लव्ह मॅरेजमध्ये आपण समोरच्या व्यक्तीशी, त्याच्या भावनांशी, त्याच्यानंतर त्याच्या वागण्यातनं, बोलण्यातनं, त्याच्या दिसण्यातनं त्याच्यावर आपण प्रेम करायला लागतो आणि समहाव त्याच्यामध्ये आपले बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जशा पाहिजे असतात, आपल्याकडे पण एक माइंडसेट असतो की आपल्याला मुलगा कसा हवा, त्याच गोष्टी समोरच्यामध्ये जेव्हा दिसतात तर तेव्हा बरोबर अट्रॅक्शन, एक सेम अट्रॅक्शन होतं की काही थिंकिंग मॅच होतंय, त्यांची विचार करण्याची पद्धती मॅच होते, त्याच्यानंतर त्यांचं एकमेकांच्या आवडीनिवडी मॅच होतात आणि त्यांचं काय म्हणतात की त्यांचे जे काही इंटरेस्ट असतात, आयडियाज असतात त्या मॅच होतात आणि त्यानुसार मग समोरचा माणूस अट्रॅक्ट होत जातो. तर हे लव्ह मॅरेजमध्ये होतं. आणि जे काही आपल्याला अरेंज मॅरेज असतं त्याच्यामध्ये मोठे लोक इन्व्हॉल्व असतात, आपली घरातली मोठे मंडळी ज्यांना खूप अनुभव असतो आणि नात्या गोत्यातनं थ्रू सगळेजण त्याच्यामध्ये स्टँड असतात आणि त्यांच्यानुसार त्या निर्णयानुसार आपण समोरच्याची चॉईस करत असतो. तर हे दोन प्रकार याच्यामध्ये येतात. पण मग तुमचं लव्ह मॅरेज असो की अरेंज मॅरेज असो, जेव्हा तुमच्यामध्ये वादविवाद कशामुळे होतात की का इंटरेस्ट जेव्हा तुमचे अपोजिट व्हायला लागतात, म्हणजे तुमच्या आवडीनिवडी, समजा एखादी गोष्ट मला खूप आवडते पण ती माझ्या पार्टनरला आवडत नसेल, किंवा असं पण असतं की शेवटी आपला हा जो समाज आहे किंवा भारतीय संस्कृती आहे ही पुरुषप्रधान संस्कृती आहे, बरोबर आहे. तर आजकाल मोबाईलचा खूप वाढता वापर निघाला आहे. तर पुरुषाचं कसं असतं की मी तुझा मोबाईल बघेल पण माझ्या मोबाईलला तू हात नाही लावायचा, तर मग ही समानता नाहीये. मग तिला काय वाटतं की याची याच्या मोबाईलला हात नाही लावू दिला म्हणजेच याचं काहीतरी असणार. मग त्याच्यामध्ये काय होतं की वादविवाद वाढायला लागतात, एकमेकांवरचा ट्रस्ट हळूहळू जो बिल्ड झालेला असतो तो तिथे कुठेतरी थोडा थोडा छोट्या छोट्या गोष्टीवरनं ब्रेक व्हायला लागतो. आणि मग हा ब्रेक झालेल्या छोट्या छोट्या गोष्टींचं रूपांतर जाऊन पुढे जाऊन मोठ्या गोष्टींमध्ये होतं. आणि त्याच्यामध्ये पहिले पहिले फॅमिली इन्व्हॉल्व करतात. फॅमिलीचं जर का समजत नसेल, कारण फॅमिलीचं पण काही लोकांमध्ये असं असतं की मुलगा चांगल्या वळणाला यावा म्हणून त्याचं लग्न करून दिलं जातं, मुलगा कमवता व्हावा म्हणून लग्न करून दिलं जातं. लव्ह मॅरेजमध्ये असतं की दोघं जण कमवणारी असतात, इगो प्रॉब्लेम तिथे तयार व्हायला लागतात, इगो प्रॉब्लेम क्रिएट होतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांचे वादविवाद होतात. तर अशी समहाव बरीच कारणं आहेत की तुमचं त्याच्यामध्ये की का मध्ये तुमचं वादविवाद कसे होतात आणि ते वादविवाद एकदा वाढल्यानंतर ते कुठल्या शिगेला जाऊन पोहोचतात. आणि मग शेवटी जेव्हा आपल्या दोघांमध्ये समजतं की माझा पार्टनर आणि माझ्यामध्ये जमतच नाहीये, तर मग कशासाठी हे रिलेशन आपण पुढे जाऊन न्यायचं. आणि म्हणून मग ते शिगेला पोहोचल्यानंतर मग ते पोलीस स्टेशन आणि ह्या सगळ्या गोष्टींपर्यंत जातं. आणि एकदा का पोलीस स्टेशनला एखादी केस गेली की मग तिथे समाजामध्ये आपली इज्जत, परिवाराची इज्जत ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतात. आणि मग एकदा तो आणखी इगो दुखावला की मग ते सामंजस्य तिथे राहत नाही, विश्वास तिथे राहत नाही आणि मग पुढे जाऊन मग ते पुढे वादविवाद किंवा घटस्फोटापर्यंत ते जाऊन पोहोचतं.
कौटुंबिक हिंसाचाराचा बळी असं एक वाक्य वापरलं जातं,
बरोबर, डोमेस्टिक व्हायलन्स,
परंतु कौटुंबिक हिंसाचाराचा बळी ही फक्त स्त्रीच असू शकते का?
बरोबर आहे. पण समहाव आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे जास्त करून नाईन्टी एट पर्सेंट ही महिलाच असते.
कायदे कायदे सगळे महिलांच्या बाजूने आहेत, बरोबर आहे.
अगदी बरोबर. हा,
परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये जसं आता तुम्ही बोलताय की पुरुष प्रधान संस्कृती म्हणजे प्रत्येक केसमध्ये पुरुषच दोषी असतो का?
बरोबर.
मी पुरुष आहे म्हणून नाही विचारत आहे तुम्हाला, एक सर्वसामान्यांसाठी मी प्रश्न विचारतोय.
बरोबर. बरोबर. हा जर सायकोलॉजिस्ट म्हणून आमच्याकडे मेल आणि फिमेल हे आम्ही नाहीच बघत. आम्ही हा दुजाभावच करत नाही, सगळ्यात महत्वाचं. कारण जेव्हा तुमच्याकडे एक ॲज अ डॉक्टर म्हणून, एक सायकोलॉजिस्ट म्हणून, एक काउन्सिलर म्हणून तुम्हाला जेव्हा केस आलेली असते, तर त्यावेळेस आमचं फक्त एवढंच असतं की दोघांमध्ये की सामंजस्य घडवून आणावा आणि दोघांचा संसार पुढे जावा, हा एक पहिला प्रश्न असतो. सेकंड थिंग काय असतं की तुम्ही जे म्हटले की पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि मग सगळे कायदे महिलांकडनंच आहेत, तर प्रत्येक वेळेस महिलाच दोषी असते का? असं नाहीये. पुरुष पण दोषी असतात आणि काही वेळेस तुम्हाला असं वाटतं की पुरुष दोषी असतात, पण मग पुरुषच पुरुषांवर पण काही चुकीच्या गोष्टी होतात का? तर हो, ते पण तिथे बळी ठरू शकतात. पण कसं असतं की आतापर्यंत जेवढ्या केसेस आलेल्या ना त्याच्यामध्ये माणसांचं प्रमाण कमी आहे आणि म्हणजे ते अगदी पर्सेंटेजमध्ये असेल, पण आतापर्यंत जे पण काही आपली जी पारंपरिक जी पिढी आलेली आहे याच्यापासून जी काही सुरुवात झालेली आहे तर त्याच्यामध्ये महिला जास्त
समाजामध्ये समाजामध्ये जर आपल्याला एखादा बदल करायचा आहे, आपण स्त्री पुरुष समानता ज्यावेळेस म्हणत आहोत, मग कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडणारी ही महिलाच असते असं नको ना म्हणायला.
म्हणतो.
आपण कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडणारा
असं का म्हटलं जातं? त्याचं कारण असं आहे सर,
ही मानसिकता का आहे हा प्रश्न माझा आहे.
कारण मोस्ट ऑफ केसेस त्याचेच घडतात ना. फार कमी बोटावर मोजण्या इतक्या अगदी मिनिमम पर्सेंटेज मध्ये पुरुष बळी ठरतात, बाकीच्या वेळेस महिलाच बळी ठरतात, म्हणून महिलांचं प्रमाण जास्त आहे ना. आणि
आतापर्यंत जेवढ्या केसेस पाहिलेल्या आहेत, मी एम एस डब्ल्यू आहे, मी काउन्सिलर आहे, मी तीन चार वर्ष डिपार्टमेंटच्या समुपदेशन केंद्रामध्ये काम केलेलं आहे.
हा हा ओके ओके.
या माध्यमातून बऱ्याच वेळेस आमच्या असं लक्षात आलं की ज्यावेळेस एखादी महिला सासरी तिचा वादविवाद तयार होतो, तो वादविवाद कुठून तयार होतो, तर ती ज्यावेळेस सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिचे जे माहेरचे नातेवाईक असतील, आई वडील असतील, ज्यावेळेस कोणाच्याही संसारामध्ये थर्ड पार्टीची इन्व्हॉल्वमेंट झाली की तो विषय वाढतो.
हम्म, हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
मग ही पालकांची ही मानसिकता कधी बदलणार आहे की मुलगी आपण कन्यादान करून दिलेली आहे, मुलगी त्या घरी आहे, ती तिचा संसार कसा करायचा ते पाहिजे.
हम्म,
परंतु आज असं पाहायला मिळतं, सकाळी उठल्यापासून का ग पगार झाला का नवऱ्याचा, आज भाजी काय करणार आहेस, तुझी नणंद आली होती का, सासूबाई आहे का, जाऊबाई तुला नीट बोलते का. ही जी मानसिकता बनलेली आहे,
हम्म.
ही मानसिकता जी बनलेली आहे की का शिकवलं जात नाही मुलींना की नणंद म्हणजे तुझी बहीण आहे, सासरा म्हणजे तुझे वडील आहे.
ती माझीच मुलगी आहे, त्या घरची सून आहे, अशी मानसिकता जी क्रिएट झालेली आहे. तुम्ही एक मानसशास्त्रज्ञ आहात आणि ज्यावेळेस तुम्ही कन्यादान करताय त्यावेळेस ती त्या घरी गेलेली असते.
बरोबर.
तर ही मानसिकता बदलण्यासाठी नेमकी काय पावलं उचलावी लागतील?
एक्झॅक्टली तुम्ही जे बोललात ते अगदी बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणी असं बघण्यात येतं बऱ्याच केसेसमध्ये की माहेरच्यांचं इन्व्हॉल्वमेंट खरंच असतं, बरोबर आहे. पण ते इन्व्हॉल्वमेंट पण कधी असतं, काही गोष्टींमध्ये दोन तीन याच्यामध्ये मी तुम्हाला रिझन सांगते. एक तर जी मुलगी असेल तर ती खूप जास्त रिकामी असेल त्यावेळेस ती जास्त फोन करते. जेव्हा एखादी स्त्री नवीन घरात येते आणि तिचं बिझी शेड्यूल असेल किंवा म्हणजे तिला घरातलं पण करायचंय, नोकरी पण करायची, त्याच्यामध्ये त्यांना कमी वेळ मिळतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये दोघी परिवार तसे तेवढे सामंजस्याने पाहिजे की जेव्हा तुम्ही म्हणतायत की सून जी आहे ती सून म्हणून सून न राहता ती मुलगी म्हणून वागली पाहिजे, असं जे तुमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये तेवढे दोघं परिवार तेवढे सामंजस्याने पाहिजे आणि त्या त्यांच्यामध्ये तेवढी समज पाहिजे की हे आम्ही सून म्हणून नाही आणत, ते आम्ही मुलगी म्हणून आणतोय. तर तुम्ही मला एक सांगा, फॉर एक्झाम्पल माझं लग्न झालं, मला जर का माझ्या माहेरी जेवढं प्रेम मिळतंय तेवढं जर का माझ्या सासरी मिळतंय तर मला माहेरच्यांची आठवण ऑटोमॅटिक कमी येणार ना, साधी गोष्ट आहे ना. आणि जरी त्यांचा फोन आला तर मी इकडे जास्त बिझी असेल तर मी त्यांना सांगेल की मी नंतर करेल किंवा मला जेव्हा वेळ असेल तेव्हा मी करेल. तर हे कधी होतं की जेव्हा तुम्हाला समोरच्या पार्टीकडनं, म्हणजे आपण जिथे लग्न करून जातोय त्यांच्याकडनं पण आपल्याला तेवढंच जास्त प्रेम मिळत असेल, तेवढाच आपलेपणाचा भाव भेटत असेल, तेवढंच मान सन्मान मिळत असेल, प्रत्येक गोष्टीत आपल्याला थोडंफार तरी वेटेज दिलं जात असेल, तर त्यावेळेस आपल्यामध्ये ही मानसिकता तयार झालेली असेल समोरच्या पार्टीकडनं, तर त्यावेळेस ती महिला जी आहे, ती जी मुलगी आहे, तर ती घरातल्यांना आपोआप विसरायला लागते आणि आपोआप तिथे कमी फोन करायला लागते. पण जर तिला अटेन्शन मिळत नसेल, तिला जर का दुजाभावची ही दिलेलं असेल आणि तिला जर का वारंवार तिला असं दाखवून दिलं असेल की तू सून आहे ह्या घरची, तू मध्ये नको बोलू, तुला हा अधिकार कोणी दिला, हे जर का तिला असं वाटत असेल तेव्हा ती ऑलरेडी खूप वर्ष, साधारणतः आपल्याकडे लग्नाचं वय आहे वीस ते वीस ते तीस मधलं असतं, तर वीस पंचवीस वर्ष तिचं एका घरात राहून आलेली असते आणि त्याच्यानंतर तिला नवीन लोक, नवीन घर ह्या सगळ्यांमध्ये ऍडजस्ट व्हायला ऑटोमॅटिकली वेळ लागत असतो. आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही जर तिला अटेन्शन देत नसेल, तिला जर तुम्ही दुजाभावाची वागणूक देत असेल तर ऑटोमॅटिक ती कुठेतरी एक विश्वासार्थ कोणा बघते, तो म्हणजे कोण असतो, नवरा. नवरा पण जर का सकाळी जाऊन रात्रीच येत असेल तर ती कुणाशी बोलेल, तिचं मन कोणाजवळ मोकळं करेल, आणि त्याच्यामुळे म्हणून ती सपोर्ट घेत असते.
आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे. सध्या पुण्यातलं हगवणे प्रकरण खूप गाजते.
अगदी बरोबर.
सोशल मीडियावरती असेल, प्रसार माध्यमावरती असेल किंवा काही राजकीय चर्चा असतील, सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, सर्वांना फक्त पुण्यातील हुंडाबळी प्रकरण कधी बदलणार आहे लोकांची मानसिकता? बेंज कारमध्ये फिरणाऱ्यांना सुद्धा मुलीच्या माहेरून पैशासाठी तिचा छळ केला जातो आणि तिचा तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं किंवा तिचा खून केला, अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित होत असतात. मला तुम्हाला काय वाटतं यामध्ये किती तथ्य असेल? कारण ती ज्या घरची मुलगी आहे ते कुटुंबीय खूप सधन आहे आणि ती ज्या घरात सून म्हणून गेली तेही कुटुंब खूप सधन आहे.
अगदी बरोबर.
या प्रकरणामध्ये जे काही बाहेर येते चर्चा, जी काही चर्चा बाहेर येते, तिने आत्महत्या केली, तिला मानसिक त्रास दिला गेला, त्या ज्या गोष्टी असतील, परंतु ज्या काही चर्चा बाहेर येत आहेत त्यामध्ये किती तथ्य असेल असं तुम्हाला वाटतं एक मानसशास्त्रज्ञ म्हणून?
हम्म. अ, हे बघा, वैष्णवी हगवणे हे प्रकरण जे आहे ते आमच्या पुण्यातील आहे. त्याच्यामध्ये ज्या काही चर्चा येत आहेत ना, त्या चर्चा खरंच आहेत. तिचा त्या प्रकारे खरंच हुंडाबळीची ती केस आहे आणि एक हाय प्रोफाईल केस आहे आणि सगळ्या प्रसार माध्यमांनी ते ज्या प्रकारे उचलून धरलं त्यामुळे ही हुंडाबळीची केस समोर आली. म्हणजे आजही आपण म्हणतोय की आपण एकविसाव्या शतकात जगतो आहोत, आपण एकविसाव्या शतकात जातो आहोत, खूप फॉरवर्ड झालंय, सगळं काही आहे, पण इथे पण अशा केसेस घडतायत. याच्यामध्ये अजून एक कारण सांगते की तिचं हे लव्ह मॅरेज होतं. बघा, प्रेम करावं माणसाने, पण ते कसं असतं की आंधळेपणाने न करावं. आपण कसं की आंधळेपणाने तिने प्रेम केलेलं होतं. दुसरी गोष्ट काय की तिला समजलं की तिचं हे लव्ह मॅरेज होतं आणि तिच्या वडिलांनी जेव्हा चौकशी केली तर त्यावेळेस त्यांनी तिला नाही म्हणून सांगितलं होतं. पण तिचे दोन स्थळं पण त्यांनी पुढे त्यांचं लग्न नव्हतं करू दिलं आणि मग हे स्थळ होतं. त्याच्यामध्ये तुम्ही जर का पूर्ण ती बघितली केस, त्याच्यामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की त्यांनी एकदम हाय प्रोफाईल मध्ये लग्न केलं, तिची हळद खूप मोठी झाली, एंगेजमेंट सेरेमनी खूप मोठं झालं, याच्यामध्ये खूप सारे काय म्हणतात पैसे त्यांनी खर्च केला. आणि समोरचा माणूस पण तुमच्याकडे केव्हा मागेल, जेव्हा तुम्ही देण्यासारखे असाल तेव्हाच तो तुमच्याकडे मागेल. सेकंड थिंग, सगळ्यात महत्वाचं की ज्या मुलीचं लग्न होतंय तिने जर आपल्या वडिलांची परिस्थिती बघितलेली असेल तर फॉर एक्झाम्पल माझं घेतलं तर मला जर माहिती आहे की माझ्या वडिलांनी कशा प्रकारे किती वेगवेगळ्या दिव्यातनं ते वरती आलेले आहेत, कशी परिस्थिती बघून ते आम्ही वरती आलेलो आहोत, तर अशा वेळेस ज्या मुलीला म्हणजे परिस्थितीचं आपण जेव्हा लेकरांना वाढवतो त्यावेळेस परिस्थितीची जाणीव असणं पण फार गरजेचं आहे. तर आपण एवढं सगळं देतोय, वारंवार देतोय, तर इथे कुठेतरी त्याला थांबवलं गेलं पाहिजे होतं. हा एक पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट की माझे वडील वारंवार मला सगळं काही देत आहेत, सगळं काही देत आहेत, पण मी ज्या लोकांसाठी करते किंवा ज्या लोकांमध्ये मी राहते त्यांची ते जर का मला मान सन्मान देत नाहीयेत, ते जर का मला एक सून म्हणून कुठलाही अधिकार देत नाहीयेत, तो भाव देत नाहीयेत आणि शिवाय माझी छळवणूक करतायत, तर ती मुलगी तर एज्युकेटेड होते.
परंतु या सगळ्या मॅटरची जेव्हा खूप जास्ती प्रमाणात चर्चा झाली, मर्यादेपेक्षा जास्ती प्रमाणात, समाजाच्या मानसिकतेवरती याचा काही परिणाम होईल का?
हम्म. हंड्रेड पर्सेंट होणार, का नाही होणार?
काय होणार? पॉझिटिव्ह होणार का निगेटिव्ह होणार?
पॉझिटिव्ह होणार. की आता जसं की हा हे प्रकरण घडल्यानंतर जसं
कारण ज्या दिवशीपासून हा मॅटर सुरू आहे त्या दिवशीपासून कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारीमध्ये वाढ झालेली आहे.
एक्झॅक्टली
असं होऊ शकत नाही का की कुठंतरी कुटुंबावरती प्रेशर आणायचं, असं होऊ शकत नाही का?
कुटुंबावरती प्रेशर नाही आणलं, एक केस प्रसार माध्यमांनी समोर आणल्यामुळे
जुन्या काळामध्ये काय व्हायचं मॅडम, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, ग्रामीण भागामध्ये काय होतं माहिती आहे का, ते अंगात देवी येतात. काय येतात? देवी अंगात येते
हा
महिलांच्या. काय यायची? देवी अंगात यायची. मग ती देवी अंगात आल्यानंतर ते काय व्हायचं, कुठला तरी अं, भग भगत आणला जायचा.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मानत नाही ॲज अ सायकोलॉजिस्ट.
नाही, सायकोलॉजी ते सांगतो मी, ती सायकोलॉजी तशी बनलेली असते. माझा तुम्हाला एक प्रश्न काय आहे की या सर्व प्रकरणाला समाजाने कुठल्या दृष्टिकोनातून बघायचं? अशी प्रकरणं होऊ नये याच्यासाठी समाजाची मानसिकता बदलण्यासाठी काय करावं लागेल, काय उपाययोजना पाहिजे?
हे असं प्रकरण घडू नये याच्यासाठी आता तो मराठा समाजाने स्वतःने पुढे येऊन एक पत्रकार परिषद घेतली, त्यांची एक संघाची एक संघ तयार केला, एक समिती नेमली आणि त्यांनी असा आदेश जाहीर केला की याच्या पुढची जी काही लग्न आहेत ती साध्या पद्धतीने करावी, दोनशे लोकांमध्ये करावी, जास्त बडेजावपणा करू नये, आपलं काही द्यायचं घ्यायचं पण आपण जास्त करू नये आणि याच्या पुढे तरी साधेपणाने
सध्या सध्या देण्या घेण्याची तर परिस्थितीच राहिली नाही.
नाही, मोठ्या लोकांनी पण करू नये.
एक दीड वर्ष दीड वर्षापूर्वी एक मॅटर मी हँडल केला होता. चौदा मुलांना फसवून एका एका टोळीने, एका मुलीने चौदा पुरुषांसोबत लग्न केलेलं होतं आणि ती लग्न करून फरार पसार होत होती. संभा वै वैजापूरच्या आसपास हा किस्सा उघडकीस आला, त्या मुलीला अटकही करण्यात आली. त्यामुळे देण्या घेण्याचा काही प्रकार राहिला नाही. आता उलट सोशल मीडियावरती तुम्ही जर पाहिलं तर मुलांकडूनच पैशाची डिमांड केली जाते मुलांना, म्हणजे तसा तर काही प्रकार नाही. समाजाने जागरूकता कुठली बाळगायची की जेणेकरून असे प्रकार पुन्हा होणार नाही. देण्या घेण्याचा विषय त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा नाही. आपला विषय आहे समाजाची मानसिकता कशी बदलायची, मुलींनी आत्महत्या करू नये.
बरोबर. हा, इथे पण तिला आत्महत्येची गरज होती. कसं आहे बघा, तुम्ही माझं पूर्ण उत्तर ऐकून घ्या, कारण त्याचं तुम्हाला मानसिकता पण सांगते की तिच्या आई वडिलांनी एक मुलगी गमावली आणि तिच्या बाळाने एक आई गमावली.
तर इथे काय होतं की तिला जो काही छळ किंवा तिची जी काही फसवणूक होत होती तर तिने ते एक असं आपल्याकडे एक असं व्यक्तिमत्व असावं कोणतरी आपल्या घरात विश्वासू किंवा घर किंवा मित्र परिवारापैकी की आपला जो काही त्रास होतो तो आपण त्यांना निसंकोचपणे सांगता आला पाहिजे, विश्वासात घेऊन सांगता आला पाहिजे. जर असं तिने विश्वासात घेऊन सांगितलं असतं सगळं, जर तिला कायदे माहिती होते, ती सुज्ञ होती, तर तिला न्याय मिळाला असता आणि तिच्या आईवडिलांनी पण तिला स्वीकारलं असतं आणि ती आज वाचली असती.
हेच मला तुमच्याकडून ऐकायचं होतं. एकंदरीत माणसाची मानसिकता येणाऱ्या सर्व अडचणीला कारणीभूत असते हे मॅडमनी सांगितलेलं आहे. माणसाला जर व्यवस्थित जीवन जगायचं आहे तर त्यांनी स्वतःची मानसिकता बदलली पाहिजे. मुलींनी कुठलाही निर्णय घेताना विचार करून चांगली मानसिकता ठेवून निर्णय घ्यावा, जेणेकरून आपल्याला व आपल्या कुटुंबियांना किंवा या प्रकरणातून समाजाला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. खूप सुंदर माहिती दिलीत मॅडम आपण.
अजून मला एक अजून एक तुम्हाला नमूद करायचं आहे, ह्याच केसेसशी रिलेटेड आहे की जेव्हा तुम्ही एखादी एखाद्या ठिकाणी तुमची मुलगी देतायत, विवाह करतायत, तर त्याची सराउंडिंग तुम्ही चेक करतायत. ही जी मुलगी होती वैष्णवी, हिची जी जाऊ आहे मोठी मयुरी जगताप, हिला पण त्यांनी भरपूर मारलं होतं, हिच्या पण केसेस महिला आयोगापर्यंत गेल्या होत्या, बरंच काही केलं गेलं होतं. म्हणजे तुम्ही बॅकग्राऊंड चेक नाही करत आहे का? तुम्ही ज्या घरात तुमची मुलगी देताय तर तुम्ही तिथे बॅकग्राऊंड चेक करणं, सराउंडिंग चेक करणं.
आपण पर्टिक्युलर आपण पर्टिक्युलर एका केसबद्दल बोलत नाहीये, आपण समाजाची मानसिकता कशी बदलायची.
एका केसबद्दल मी सगळ्यांबद्दलच बोलतोय. समाजाची मानसिकता हेच आहे की जेव्हा तुमची मुलगी देतात तेव्हा.
कारण काय होतं मॅडम, एखाद्या केसबद्दल आपण बोलत गेलो ना तर समाजामध्ये त्याचा चुकीचा संदेश पसरतो.
बरोबर.
आपण माणसाची मानसिकता, तुम्ही एक मानसशास्त्रज्ञ आहात आणि माणसाची मानसिकता, समाजाची मानसिकता कशा प्रकारे आपण चांगली क्रिएट करू शकतो, त्यांनी काय केलं पाहिजे जेणेकरून हे प्रश्न पुन्हा होणार नाही.
समाजाची मानसिकता हीच पाहिजे की जी मुलगी आपण आणतोय कुठली पण, ती पण माझी बहीण आहे, मुलगी आहे, आपल्या घरात पण तिला मुल मुलीची म्हणजे सून म्हणून न वागवता मुलीची म्हणून चांगली वागणूक दिली पाहिजे. तर अशा गोष्टी घडणार नाही. आणि तुम्ही तुमच्या मुलामध्ये ते कर्तृत्व आणा ना. तुम्ही समोरच्याकडनं का अपेक्षा करताय? तुम्हाला जर आज मुलगी मिळते, आज असं आपण जर समाजात प्रमाण बघितलं तर आज मुलांचं प्रमाण जास्त आहे, मुलींचं प्रमाण कमी आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांमध्ये तेवढं कर्तृत्व घडवा ना की जेणेकरून तुम्हाला मुलीकडनं काही अपेक्षा राहणार नाही.
मॅडमनी समाजातील बिघडती मानसिकता कशी सुधारवायची याबद्दल सखोल असं मार्गदर्शन केलंय. आपण पुन्हा भेटणार आहोत. नमस्कार.
Thank you so much तुम्ही इथे बोलवल्याबद्दल.